Praise the Lord. प्रियानो, आपण पवित्र शास्त्रामधील गणना या पुस्तकातून देवाचा दूत आणि बलामाची गाढवी ही गोष्ट आज आपण शिकणार आहोत. बलाम सकाळी उठला, आपल्या गाडीवर खोजीर घालून मवाबी सरदाराबरोबर गेला. पण तो गेल्यामुळे देवाचा कोप भडकला आणि त्याला अडवण्यासाठी परमेश्वराचा दूत वाटेत त्याला आडवा आला. बलाम गाडीवर बसलेला होता आणि बरोबर त्याचे दोन सेवक होते. परमेश्वराचा दूत उपसलेल्या तलवार हाती घेऊन वाटेत उभा असल्याचे त्या गाढवीला गाढवीने पाहिले. तेव्हा ती वाट सोडून शेतात शिरली. तिला पुन्हा वाटेवर आणण्यासाठी बलामाने तिला मारले. मग द्राक्षमळ्याच्या मधील बोळात परमेश्वराचा दूत उभा राहिला. बोळाच्या दोन्ही बाजूस कुंपणाच्या भिंती होत्या. परमेश्वराच्या दूताला पाहून ती गाढवी भिंतीला अशी लगटली की बलामाचा पाय भिंतीशी चेंगरला, म्हणून त्याने तिला पुन्हा मारले. मग परमेश्वराचा दूत आणखी पुढे गेला आणि जेथे उजवीकडे किंवा डावीकडे वळवायस मुळीच जागा नव्हती अशा अरुंद ठिकाणी उभा राहिला. तेथे परमेश्वराच्या दूताला पाहून ती गाढवी बलामासकट खाली बसली. म्हणून बलामाने रागाने पेटून आपल्या काठीने तिला झोडपले. तेव्हा परमेश्वराने त्या गाढवीला वाचा दिली. ती बलामाला म्हणाली, मी तुझे काय केले म्हणून तू तीनदा मला मारले? बलाम गाढवीला म्हणाला, तू माझी चेष्टा केलीस. माझ्या हाती तलवार असती तर मी तुझा आत्ता छाटून टाकले असते. गाढवी बलामाला म्हणाली, तू सुरुवातीपासून जिच्यावर बसत आलास तीच मी तुझी गाढवी आहे ना? तुझ्याशी मी कधी अशी वागले काय? तो म्हणाला, नाही. तेव्हा परमेश्वराने बलामाचे डोळे उघडले आणि परमेश्वराचा दूत उपसलेल्या तलवार हाती घेऊन वाटेत उभा आहे असे त्याला पाहून बलामाने नमन करून लोटांगण घातले.
परमेश्वराचा दूत त्याला म्हणाला, तू तीन वेळा आपल्या गाढवीला का मारले? पहा, तुला अडवण्यासाठी मी पुढे सरसावलो आहे, कारण तुझे आचरण मला विपरीत दिसले. मला पाहून ती गाढवी माझ्या समोरून तीनदा बाजूला हटली. ती बाजूला हटली नसती तर खात्रीने आत्ताच मी तुला मारून टाकले असते, पण तिने जिवंत ठेवले. बलाम परमेश्वराच्या दूताला म्हणाला, मी पाप केले आहे. तू माझ्या विरुद्ध वाटेत उभा आहेस हे मला ठाऊक नव्हते. तुला हे वाईट दिसत असेल तर मी आपला परत जातो. परमेश्वराचा दूत बलामाला म्हणाला, ह्या मनुष्याबरोबर जा, मात्र जे शब्द मी तुला सांगेन तेवढेच बोल. मग बलाम बालाकाच्या सरदाराबरोबर गेला. प्रियानो, खरोखर प्रभू परमेश्वर किती अद्भुत कार्य करतो. बालामाला देवदूत दिसत नव्हता, पण त्या गाढवीला देवदूत दिसत होता. त्यामुळे गाढवी रस्ता सोडून शेतमळ्यात जात होती. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.